ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. अरे वा, कोण भक्तांचा अनुपम्य प्रकारचा भक्ती महिमा या शांती धामातून पाहतोय. सारे भक्त कसे या नामस्मरणात दंग. प्रत्येक भक्ताच्या मुखातून या वैष्णव नामाचा जयघोष होतोय. आकाशतम पतितम तोयम यथा गच्छती सागरम, सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छती. ज्याप्रमाणे आकाशातून पडणारं पावसाचं पाणी या भूतलावर कुठेही पडलं असेल, शेवटी महासागराला जाऊन भेट देते. तद्वत कोणत्याही प्राणी मात्रानं केलेला नमस्कार या केशवाच्या चरणी लीन होतो. आठवतोय तो दिवस ज्यावेळी देव आणि दानव एकसारखं वैमनस्य वाढू लागलं. सारे देवता ब्रह्मदेवांना शरण गेले आणि ब्रह्मदेवादी सारे देव या नारायणाला शरण आले. त्याच वेळी आमच्या क्षीरसागराच्या ठिकाणी शेषशय्येवर गाढ निद्रिस्त असताना ब्रह्मदेवाने वर्मी नामक किड्याची निर्मिती केली आणि त्या किड्यानं आम्हाला जागृत अवस्था प्राप्त करून दिली. साऱ्या देवतांचं गाराणं मी ऐकून घेतलेलं. त्याच वेळी समजलं, या नारायणानं केलं ते काय? या विश्वाचा विश्व तुला, विश्वाचा विश्व तुला निर्माण केला. एका पारड्यात 60 कोटी दानव विराजमान झाले आणि तराजूच्या दुसऱ्या पारड्यात 33 कोटी देव विराजमान झाले. मनात पापाचाही लवलेश नसणारे सारे देवता स्वर्गाच्या ठिकाणी जाऊ लागले आणि दुष्ट दुर्बुद्धी आणि अहंकाराने मंडित झालेले सारे दानव.